नव्या इमारतींमध्ये इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन नसेल तर त्या इमारतीला NOC मिळणार नाही, असा निर्णय राज्य सरकार घेत असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. हा कटू निर्णय असला तरी भविष्यकाळासाठी हा निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं धोरण बनवण्याचं काम सुरू असल्याचं सरनाईक यांनी स्पष्ट केलं. प्रसंगी स्थानिक आमदार आणि खासदारांच्या निधीतूनही चार्जिंग स्टेशन उभारण्याचाही प्रस्ताव असल्याचं त्यांनी सांगितलं.
इमारतीमध्ये EV चार्जिंग स्टेशन नसेल तर इमारतीने जी आहे ती NOC मिळणार नाही, अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. आपल्यासोबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत. सर, खरं तर हा फार मोठा निर्णय म्हणावा लागेल, कधीपासून याची अंमलबजावणी होणार आहे?
नाही, अंमलबजावणी तर आज ना उद्या करावं लागेल. बघा, काही निर्णय चांगले किंवा राज्याच्या हितासाठी घेत असताना काही कटू निर्णयसुद्धा घ्यावे लागणार आहे. सर्वसामान्य जनतेला जर ह्या पॉलिसीज ज्या शासनाच्या माध्यमातून होत आहेत त्या इम्प्लिमेंट करायच्या असेल तर काही धोरणात्मक निर्णय घ्यावेच लागतील. म्हणजे आता जुन्या सोसायट्याज आहेत, त्यांच्याकडे EV car आहेत, परंतु जर त्यांच्याकडे चार्जिंग स्टेशनच सोसायटीच्या आवारामध्ये नसेल तर त्या गाड्या चार्ज होणार नाही, रस्त्यावर येणार नाही, त्यांना परत त्या डिझेल पेट्रोलच्या गाड्या रस्त्यावर आणाव्या लागतील. नवीन इमारती जेव्हा विकासक बनवतो तो जर त्या इमारतीमध्ये पार्किंगचा जो स्लॉट तो तयार करतो त्यामध्ये जर त्यांनी चार्जिंग स्टेशन नाही बनवलं तर त्याही गाड्या रस्त्यावर येणार नाहीत, कारण चार्जिंग स्टेशन नाही. त्यामुळे ही पॉलिसी शासनाला घ्यावी लागेल. नगरविकास खात्याच्या माध्यमातून आमची उच्चस्तरीय चौकशी त्यांनी नेमलेली आहे की अशा अशा पॉलिसी जर आपण आणल्या तर त्याचा किती फायदा सर्वसामान्य जनतेला होऊ शकेल आणि त्या माध्यमातून आम्ही म्हणजे 100% ही पॉलिसी आणण्याचा विचार आम्ही करतोय, कारण शेवटी ही काळाची गरज आहे. 25% रक्कम सोसायटीने भरावी आणि 75% रक्कम ही ह्या शासनाच्या आमदार खासदार निधी आणि नगरसेवक निधीत मिळेल, अशी आम्ही योजना काही पुढे आणतोय.
पाहतो आपण हा निर्णय घेणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. कटू निर्णय जर असला तर तो लोकांसाठी घ्यावा लागेल असं प्रताप सरनाईक म्हणताना पाहायला मिळत आहेत. Cameraman Krishna Khapre, sir, Raju Sonawane, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.